kisan sanmaan yojna ही शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेचा पुढचा जो हप्ता आहे म्हणजेच एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये पडण्याची शक्यता आहे असं शासनानं संकेत दिलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, पी एम किसान योजना या अंतर्गत आजपर्यंत अठरा हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि जवळपास देशातील अकरा कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ झालेला आहे आणि तीन पॉईंट सेहेचाळीस लाख कोटी इतका निधी शासनानं वितरित केलेला आहे. शेतकऱ्याच्या कल्याणासाठी केंद्र शासनानं ही एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे आणि शेतकऱ्यांना नक्कीच यामधून थोडाफार आधार मिळेल. तर ही जी योजना आहे या योजनेचा पुढचा हप्ता जो आहे म्हणजेच एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये शासन देईल असे संकेत शासनाने दिलेले आहेत.
किसान सम्मान निधी प्रारंभ की और मुझे बताते हुए खुशी है कि अब तक अठारह किस्तों में लगभग ग्यारह करोड़ किसानों को तीन लाख छियालीस हजार करोड़ रुपए से ज्यादा की राशि उनके अकाउंट में, उनके खातों में डी बी टी के माध्यम से सीधे डाली गई है.
मित्रो, अजून एक प्रश्न आहे की काही शेतकरी त्यांचे जे मागचा जो हप्ता आहे तो हप्ता खात्यात पडलेला नाही. अनेक शेतकरी भेटतात, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना सुरुवातीचे काही हप्ते भेटले परंतु नंतरचे हप्ते त्यांचे अडकलेले आहेत, त्रुटीमध्ये आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, एक लक्षात घ्या की जेव्हा विशिष्ट के वाय सी किंवा काही कारणामुळे त्रुटी आली असेल तर जेव्हा आपण त्रुटीचं निराकरण करता तेव्हा तुमचे जे मागचे हप्ते राहिलेले आहेत ते हप्तेसुद्धा शासनातर्फे वितरित केले जातात. कोणताही हप्ता तुमचा मिस होत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांनी काळजी करण्याचं कारण नाही. आपले कागदपत्र आपण जर व्यवस्थित कृषी विभागाकडे दिले असतील तर तुमचा जो हप्ता आहे तो मागचासुद्धा राहिला असेल तर तो सुद्धा मिळेल व येणारा एकोणीसवा हप्ता ते सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. कृषी विभाग कृषी वसंत चॅनलसोबत कनेक्ट राहा. Thank you.